श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर नऊ एकोणनव्वद. त्र्यंबकेश्वराला न जाण्याची प्रवृत्ती. बोनेबायांनी स्वयंपाक केला. संध्याकाळ पावेतो सर्वज्ञांची वाट पाहिली व त्यांनी मनाशीच म्हटले, हे मोठे नगर, सर्वज्ञ चुकले तर त्यांनी कुठेही जेवण केले असेलच. असे म्हणून त्यांनी आपले जेवण उरकून घेतले. दिवस उजाडल्यावर सर्वज्ञ बाईसांच्या गुंफेत गेले. बाईसाने बसायला पाय पुसणे दिले. तेव्हा बोनेबाया तेथे आल्या आणि म्हणाल्या, नागूबाई, आमचे मोन्यदेव चुकले. बाईसा म्हणाली, ते महात्मे, त्यांचे काय? ते जेथे गेले तेथे त्यांचेच झाले. त्या थोड्याशा समोर आल्या. तेवढ्यात त्यांना सर्वज्ञ दिसले व म्हणाले, हे काय नागूबाई, आमच्या सर्वज्ञांना बोलवले? आणि सर्वज्ञ निघाले व बायांना म्हणाले, बाई चला. बाईसाने म्हटले, बा मुन्नेदेवा, आमचाही ताल तपास करावा जी, आम्हाला आपले म्हणावे जी. सर्वज्ञ निघाले. गंगा नदीवरील लोणार तीर्थी गुडघ्या एवढ्या पाण्यात गेल्यानंतर सर्वज्ञांनी बोने बायांना सांगितले, बाई, आम्ही आता त्र्यंबकेश्वरात त्र्यंबकेश्वरास येत नाही. आमच्यासाठी थोडेसे त्र्यंबकेश्वराचे तीर्थ येताना येथेच घेऊन या. त्यांनी म्हटले, चला ना मोन्यदेवा, तुमच्यासोबत आम्हालाही त्र्यंबक यात्रा झाली असती. सर्वज्ञांनी म्हटले, नाही बाई, आम्ही येत नाही. असे सांगून सर्वज्ञ परतले. काठावर आले. पायात प्रास्ताने घातली. बोने बाया म्हणाले, बा मोन्यदेवा, आमचे काही चुकले असेल तर ते पोटात सामावून घ्या जी, क्षमा करावी जी. नंतर सर्वज्ञ बाईसाच्या गुंफेला आले. बाईसाने सर्वज्ञांना पाहिले आणि आनंदली, भले आनंदली, भले केले हो बा मोन्यदेवा, आपण आलात. सर्वज्ञांना बसायला पाय पुसणे दिले. हंसराजा नावाच्या बाईसाच्या शिकिनीने रोजच्या नियमाप्रमाणे बाईसांची पूजा केली. बाईसा सर्वज्ञांच्या दृष्टीशी दृष्टी मिळवत नव्हती. मग सर्वज्ञांना दुधी भोपळ्या भोपळ्याच्या भांड्यात पाणी भाताचे जेवण दिले. नंतर सर्वज्ञ भोग नारायणाच्या देवळात झोपण्यासाठी गेले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.